लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाला नसल्यास काय करायचे, पहा सविस्तर माहिती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा करणे सुरू आहे. येत्या काही दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुमच्या बँक खात्यात अद्याप हप्ता जमा झाला नसेल, तर काय करावे याविषयी माहिती घेऊया. 1. अर्ज प्रक्रियेदरम्यान दिलेली बँक खाते माहिती योग्य आहे आणि खाते सक्रिय आहे याची खात्री करा. खाते क्रमांक किंवा IFSC कोडमध्ये चुकीमुळे पैसे जमा होण्यास उशीर होऊ शकतो. 2. योजनेच्या हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक 181 वर संपर्क साधा. हेल्पलाईन कर्मचारी तुमच्या अर्जाची स्थिती तपासून पुढे काय करायचे याबाबत तुम्हाला मार्गदर्शन करतील. 3. स्थानिक बातम्या किंवा राज्य सरकारच्या सूचनांवर लक्ष ठेवा, कारण ते योजनेबद्दल अधिक माहिती देऊ शकतात, विशेषतः प्रलंबित रक्कम कधी आणि कशी जमा केली जाईल याबद्दल. 4. तुमच्या परिसरातील महिला व बालविकास म्हणजेच WCD कार्यालयाशी किंवा योजनेचे नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. ते तुमच्या अर्जाची स्थितीबद्दल माहिती देऊ शकतात. 5. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरील देण्यात आलेल्या नवीन सूचनांचे पालन करा.